मिरजेतील कोल्हापूर चाळ ते महामार्गापर्यंत जाणारा म्हसोबा मंदिराजवळील रस्ता माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मंजूर असूनसुद्धा करू दिला नाही, असा आरोप करत शेतकऱ्यांनी पालकमंत्र्यांच्या समोरच संताप व्यक्त केला. मिरजेतील कृष्णाघाट परिसरामध्ये पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आले होते. यावेळी शेतकऱ्यांनी पालकमंत्र्यांना माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याविषयी तक्रार केली. यावेळी बंदोबस्ताला असलेल्या पोलिसांनी शेतकऱ्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र शेतकरी अधिकच आक्रमक झाला. पालकमंत्र्यांनी त्या शेतकऱ्याचं सर्व म्हणणं ऐकून घेतलं आणि याबाबत माहिती घेतली जाईल असं सांगितलं. त्यानंतर संबंधित शेतकरी शांत झाले. हा सर्व प्रकार माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यासमोर झाला. दरम्यान याच परिसरातील एका मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 2 कोटी रुपये मंजूर आहेत. फक्त 10 लाख खर्च केले आणि 1 कोटी 90 लाख रुपये शिल्लक आहेत, असा अनागोंदी कारभार या ठिकाणी सुरू आहे, असा आरोपही एका शेतकऱ्यांनी केला आहे.
काय घरापर्यंत डांबर रोड आहे तेच करायचं म्हणून सांगितलं. सांगायला पाहिजे का नको? काय ते सांगायला पाहिजे. थांबा म्हणजे काय? हा? काय आहे ते आमच्या पोटात दुखतंय, घरपट्टी भरतोय मी. आणि चला चला म्हणजे काय? हा विक्रम पाटील हा सांगितलं मी अनिल हरियाला बी. कोल्हापूर चाळपासून हायवेला त्या झाल्या रस्ता डांबर रोड झाले. तिथे देऊळ आहे म्हसोबाचं देऊळ, तिथनं अजून सुभाष पाटलाचा मला वाटतं 150 फूट मंजूर झालेला आहे, पण थोरात साहेब करायला लावला नाही.
त्याचं कारण काय?
कारण म्हणजे हे राजकारणच की, आणि काय असते?
कारण दुसरं काय, राजकारणच.
राजकारणच की.
आता 5 वर्ष 2019ला मंजूर झालेलं आहे.
म्हणून मी थोडं हे भाऊ साहेब, आमदार साहेबाला मी बोललोय, आता मुद्दा केला नाही. जुना रस्ता कोल्हापूर चाळ ते हायवेचा रस्ता केलाय, तिथनं धरून फक्त 150 फूट मंजूर झालेलं होतं डांबर रोड, जुना रोड आहे, त्याला करायला लावलं नाही थोरात साहेब.
मंदिराचा जीर्णोद्धाराचं 2019ला मंजूर झालेलं काम अजूनपर्यंत पूर्ण नाही. 5 वर्ष होत आले. 2 कोटी 95 लाख रुपयाचं काम होतं. 10 लाख रुपये खर्च केल्यात आणि 2 कोटी 1 लाख 1 कोटी 20 लाख रुपये शिल्लक आहे म्हणून सांगायला. हे सगळं अंदाधुंदी कारभार आहे हो सगळा, दुसरं काय नाही. अजून मंदिर तुम्ही बघा जाऊ तसंच पडलं, काही झालेलं नाही.
जीर्णोद्धारामध्ये काय काय मागणी केलेली आहे?
संपूर्ण सुशोभीकरणच होतं मंदिराचं. मंदिर पुन्हा फुलून परत आणि परत तुम्हाला तसं नवीन करून देतो म्हणून त्यांचेच बोलणं होते ते त्यावेळेला.
दरम्यान याबाबत पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांना विचारलं असता आपण योगेंद्र थोरात यांच्याकडून माहिती घेतली असून योगेंद्र थोरात यांच्या माहितीनुसार त्या शेतकऱ्यांनीच विरोध केल्यामुळे हा रस्ता होऊ शकला नाही. उलट संबंधित शेतकरी कोयता घेऊन अंगावर येईन अशी धमकीसुद्धा दिली होती, अशी माहिती योगेंद्र थोरातनी आपल्याला दिली आहे, असं पालकमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
मी योगेंद्र त्याबद्दल विचारलं. योगेंद्र थोरांना ज्यावेळी तो रस्ता धरला होता त्यावेळी हाच माणूस माझ्या घरासमोरून गेला तो कोयत्यानं मारेन असं त्याला म्हणला. मग तो रस्ता सोडला तिने आणि दुसऱ्या बाजून रस्ता बायपास केला. हे राजकीय स्टंट आहे.